सर्वांनी आपापल्या ठिकाणी उभा राहा. प्रार्थना आहे.
नमो चक्रधरा, नमो योगेश्वरा, सर्वज्ञ श्री चक्र.
या मोठ्या पुढे लहानानं बोलणं म्हणजे योग्य बी नाही. तरुणाला जे मार्गदर्शन केलं, कोणाला खोचलं असेल तर त्या तरुणाची क्षमा मागतो आणि माझे या ठिकाणी लाभलेले विचार या ठिकाणी समाप्त करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
स्वामी अवतार दिनोत्सव दिनांक 8/2024 या ठिकाणी संपन्न करण्यात आलेला आहे. त्याचा उद्देश हाच आहे की स्वामींचे जे विचार आहे, समाजाला जी विषमता समाजामध्ये आहे, समता आणि जे स्वामींचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचव, स्त्री शिक्षणाचा अधिकार, जे आद्य समाज सुधारक जे म्हणतात ते सर्वज्ञ श्रीचक्र स्वामी, ते विचार, त्यांचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी या धर्मसभेचे आयोजन करण्यात आलेले होते.
सर्व स्तरातून मानव मात्रांच्या कल्याणाकरता जो सर्वज्ञ श्री चक्र भगवंतांनी 803 वर्षापूर्वी सत्य, अहिंसा, शांती, समता याबद्दल जो विचार दिलेला आहे, ज्या विचाराची समाजाला नितांत गरज आहे, ही समाजाची नितांत गरज ओळखून महानवा जिल्हा समितीच्या वतीने, परभणी जिल्हा समितीच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम संपन्न होत असतो. आणि आजचं हे 2024 म्हणजे 25 वर्ष या समितीचं आहे. या समितीच्या माध्यमातून आज जी सभा संपन्न झाली, या सभेमध्ये जिल्हाभरातून जिल्हाबाहेरील जी काही संतमंत उपस्थित झाली होती, त्या सर्व संतमंतांनी विशेष करून सत्य, अहिंसा, शांती, समता या विचार अधिक प्रकर्षाने आपलं प्रबोधन व्यक्त केलेलं आहे. हा विचार सर्व समाजापर्यंत पोहोचावा याकरता जे काही विविध चॅनल या ठिकाणी सक्रिय आहेत, त्यांचा समितीच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी अशीच उत्तरोत्तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांची सेवा देत राहावी अशी त्यांच्याकडे आम्ही अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.